नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. आज अकरा नोव्हेंबर. बऱ्याच लोकांना ही तारीख पण माहीत नाही आणि जे पिठापूरला येऊन गेलेले आहेत त्यांनाही ह्या दिवसाचं महत्त्व माहीत नाही. पिठाधिपती परमपूज्य आदरणीय रामस्वामी ज्यांनी पिठापूरचं श्रीपाद श्रीवल्लभांचं मंदिर स्थापन केलं, अतिशय परिश्रम घेतले, त्या परमपूज्य रामस्वामींचा आज शंभरावा वाढदिवस पिठापूर येथे साजरा होत आहेत. नऊ दहा अकरा तीन दिवस इथं भरगच्च कार्यक्रम आहेत. काहींकडं फोटोहीसुद्धा आले असतील. ज्यांनी आपल्या सर्वसामान्य भक्तांना श्रीपाद श्रीवल्लभांची भेट घडवून आणली त्या परमपूज्य रामस्वामींना सर्वांतर्फे आदरांजली वाहणं, त्यांची आठवण काढणं आणि त्यांनी आपल्यासाठी जे परमभाग्य निर्माण करून दिलं त्यांचे ऋण कधीही विसरता येणार नाहीत. परंतु त्यांची आठवण म्हणून हा मी व्हिडिओ करत आहे. दोन हजार आठ साली मी पिठापूरला आलो, त्यांची माझी भेट झाली. ते मराठी, सज्जनगडचे रामदास स्वामी, त्यांचे शिष्य श्रीधर स्वामी आणि श्रीधर स्वामींचे शिष्य म्हणजे परमपूज्य रामस्वामी यांनी अथक परिश्रमाने परप्रांतामध्ये श्रीपाद श्रीवल्लभांचं जन्मस्थान शोधून काढलं आणि त्यानंतर हळूहळू मंदिराचा विकास होत गेला. योगायोगाने त्यांची माझी भेट झाली दोन हजार आठ साली. त्यांनी आदेश दिला की आपल्याला या मंदिराचा प्रचार करायचा आहे, श्रीपाद श्रीवल्लभांचं प्रचार करायचा आहे, तर तुम्ही सहकार्य करा. तुमचं अक्कलकोट स्वामींचं मासिक माझ्याकडे येतं, तुमचं कार्य मोठं आहे, अमुक तमुक ते बरेच बोलले आणि त्यांना मला आशीर्वाद दिले त्यांनी मला. आणि त्याच्यानंतर मी दोन हजार आठ साली, दोन हजार नऊ साली श्रीपाद श्रीवल्लभांचे विशेष अंक काढले. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ एक वर्ष सतत वाचून त्यातील महत्त्वाच्या बोध, महत्त्वाच्या आठवणी एकलित एकंदरीत जमा करून श्रीपाद श्रीवल्लभ चित्रदर्शन प्रकाशित केलं. त्याच्याही अनेक आवृत्त्या संपल्या. अलीकडं खर्च जास्त असल्याने ती आवृत्ती परत काढणं शक्य झालं नाही. परंतु ज्यांच्याकडं श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र दर्शन आहे त्यांच्या लक्षात येईल की अत्यंत सोप्या भाषेत प्रत्येक अध्यायावर चित्र आणि खाली गोष्ट हे माझ्याकडून श्रीपाद श्रीवल्लभांनी करून घेतलं. आता परत ते शक्य नाही. आपल्या या कलियुगामध्ये श्रीपाद श्रीवल्लभांची कृपा होणारच आहे, पण ते कृपेचं दालन मात्र परमपूज्य रामस्वामींनी आपल्याला उपलब्ध करून दिलं. त्यांचा शंभरावा वाढदिवस ही साधी गोष्ट नाही. पंचवीस साली त्यांचा जन्म झाला आणि आज चोवीस साल आहे, म्हणजे नव्याण्णव वर्ष पूर्ण शंभरावे वर्ष साजरं होत आहे.
त्यांच्यापुढं आपण सर्वजण नतमस्तक होणं तर गरजेचं आहे. मी या व्हिडिओमध्ये काही फोटो आहेत, ते ते फोटो पाहिल्यानंतर त्यांच्या पादुकाचं दर्शन होईल, त्यांचं दर्शन होईल. त्यांनी मला अनेक वेळा प प्रसाद दिला, आशीर्वाद दिले. त्यांच्या गाडीमधून फिरण्याचं भाग्य लाभलं. ज्या ज्यावेळी मी त्यांच्याबरोबर तास तास दोन दोन तास चर्चा करत असो तेव्हा काही गोष्टी सांगत ते आलेल्या भाविकाला खोबरं आणि खारीक भेट म्हणून द्यायचे. त्यांनी मला काही अक्षता दिल्या आहेत, त्या अक्षता माझ्याकडे आहेत. त्यांनी भरपूर केलं, म्हणजे माझ्या सेवेपेक्षा दहा पट नव्हे तर शंभर पट मला आशीर्वाद दिले. त्यांच्या वस्तूंना तर दर्शन झालं, त्यांच्या पादुकांचंही दर्शन झालं. काही वस्तू माझ्याकडे आहेत. श्रीपाद श्रीवल्लभांच्या ज्या वस्तू आहेत त्यांनी मला त्या स्पर्श करण्याचं भाग्य लाभलं, त्या करून दिल्यात, तोही आनंद आहे. आज ते असते तर त्यांना फार आनंद झाला असता का त्यांच्या शंभराव्या वर्षी आता जे पिठापूर विस्तारित होत आहे, डेव्हलप होत आहे, त्यांना आनंद झाला असता. परंतु नियतीची काय हो स्थिती होती, नियतीचं काय म्हणणं होतं ते आपल्याला कळालं नाही. आणि एकोणीसशे ते एकोणीसशे किंवा माझ्या माहितीनुसार अठरा साली, क्षमस्व वीसशे अठरा साली त्यांचं निधन झालं आणि आज ते आपल्यामध्ये नाही आहेत. शंभर वर्ष वाढदिवस साजरा करताना ते असले असते तर आणखी आनंद झाला असता, परंतु ते नसतानासुद्धा इथं उत्सव साजरा केला जात आहे. त्याची जाणीव आहे अनेकांना. रोज महाप्रसाद होत आहे, पूजा अर्चा होत आहे. त्या रामस्वामींना आपण सर्वजण आदरांजली व्हावू आणि त्यांनी जे कार्य केलेलं आहे ते कार्य आपण कायम ठेवू. त्यांच्या चरित्रामध्ये अनेक प्रकारचे उल्लेख आहेत. जेव्हा मी त्यांचं चरित्र वाचायला प्रारंभ करेल सविस्तर, त्यावेळी त्यातील काही गोष्टी मी तुम्हाला सांगेल, पान नंबर सांगेल, कुठं काय उल्लेख केला आहे. कारण त्यांचे चरित्र मी एकदा मराठीत काढलं होतं, त्याच्या आवृत्त्या परत काढणे मला शक्य नाही. त्यांचं मराठीत चरित्र झालं होतं, त्याचं भाषांतर करून मला त्यांनी सांगितलं की तुम्ही चरित्र काढा, मी काढलं, त्याच्या आवृत्त्या संपलेल्या आहेत, परंतु एक दोन प्रती माझ्याकडे आहेत. ते वाचून ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते मी आपल्या श्रीपाद वल्लभ भक्तांच्या समोर आणल. आज जे श्री श्रीपाद श्रीवल्लभांचं पिठापूर आहे ते खरोखरच आज आपल्याला मुक्तीसाठी, मोक्ष मिळण्यासाठी पवित्र आणि अत्यंत शांत असं स्थान आहे. मला या स्थानात आल्यानंतर अनेक प्रकारचे अनुभव आले. आज माझी <clears throat> दोनशे चारावी वेळ इथे आहे. साधं काम नाही इथे इतक्या लांब येणं, महाराष्ट्रातून सोलापूरपासून एक हजार किलोमीटर अंतरावर इथं येणं ही साधी गोष्ट नाही. परंतु मला सुरुवातीलाच रामस्वामींनी सांगितलं होतं की हे लोहचुंबक आहे, हे तीर्थक्षेत्र म्हणजे लोहचुंबक आहे. योग्य व्यक्तीला महाराज अनेक वेळा बोलवून घेतील. मला तर अनुभव आला, काही अनेक भक्त अनेक वेळा येतात, त्यांनाही अनुभव आहे. आज रामस्वामींनी जे आपल्यासाठी केलं आहे त्यांना त्यांच्या पुढं आपण नतमस्तक होऊ, त्यांची आठवण काढू.
आणि त्यांना आदरांजली तर आपण वाहणार आहोतच, आपण वाहत पण आहोत, पण त्यांनी जे कार्य केलं आहे ते भविष्यात क- कोणाकडूनही होणार नाही. कलौ श्रीपाद श्रीवल्लभ, कलियुगाची जबाबदारी श्रीपाद श्रीवल्लभांवर आहे आणि श्रीपाद वल्लभ भक्ताला चांगला आशीर्वाद देतात आणि त्याला मोक्षाचा मार्ग दाखवतात. अधिक सांगणे नको, पण आज इथंसुद्धा पिठापूरला भाविक येतात. नेहमीप्रमाणे त्यांच्यावर टीका करायचाही मला कंटाळा आलेला आहे. या सानिध्यात एकरूप होत नाहीत. मोक्ष मिळण्याचं साधन, मोक्ष मिळण्याची जागा असताना मोक्ष न मिळवता परत निघून जातात. ज्यांना मोहाचा क्षय करता येत नाही ते पिठापूरला येतात. ज्यांना मोहाचा क्षय करायचा आहे ते काही अडचणीमुळे पिठापूरला येऊ शकत नाहीत. सर्व भाविकांना पुन्हा एकदा रामस्वामींच्या चरणी आपण आदरांजली वाहू, त्यांचे बोध वाचू. त्यांनी जे सांगितले ते मी तुम्हाला हळूहळू सांगण्याचा प्रयत्नच करेल. आज त्यांची खूप आठवण येते. त्यांनी आमच्यावर अतिशय प्रेम केलं. त्याचे काही फोटो मी सोबत दिलेले आहेत. त्यांच्यापुढे नत मस्त नतमस्तक होतो आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या सर्व श्रीपाद भक्तांना जे पिठापूरचं दर्शन होत आहे, होणार आहे आणि ते दर्शन झाल्यानंतर त्यांची आणि श्रीपाद वल्लभांची आपल्या सर्व कुटुंबावर कृपा होऊन आपलं उर्वरित आयुष्य सुख, शांती, समाधान, आनंद आणि आरोग्यमय व्हावं अशी मी प्रार्थना करतो. त्यांना आदरांजली वाहतो. नमस्कार.